अन्नपूर्णा आजीचा सगळ्यांना नमस्कार. होळी हा सण म्हणजे लहानापासून मोठ्यापर्यंत सगळ्यांच्या आवडीचा. त्यामुळे घरातील प्रत्येकजण आवडीने खातील आणि प्रामुख्याने प्रत्येक सणाला काहीतरी युनिक पदार्थ बनवण्याचा प्रयत्न घरातील प्रत्येक स्त्री करत असते. त्याचसाठी आज मी एकदम मोजक्या साहित्यात बनवायला सोपी, संपेपर्यंत खुसखुशीत राहणारी गुजियाची रेसिपी बनवणार आहे. तुम्ही हिला करंजी बोला, काही ठिकाणी शिंगोल्या पण बोलतात. साहित्य फक्त थोडे वेगळे असते, पण बाकी चव, बनवण्याची पद्धत सारखीच आहे. तर वेळ न घालवता झटपट रेसिपीला सुरुवात करूया. गुजियाचे वरील आवरण बनवण्यासाठी मी 2 वाटी मैदा घेतला आहे. त्यात चिमूटभर मीठ घालून घेऊ. गुजिया एकदम स्वीटच्या दुकानात मिळतात तसे खुसखुशीत कुरकुरीत होण्यासाठी त्यात 2 चमचे साजूक तूप घालून तूप सर्व पिठाला चांगले चोळून घेऊ. साजूक तूप घातल्यामुळे गुजिया खुसखुशीत बनतील, तेलात टाकल्यावर जास्त तेलकट होणार नाहीत आणि महत्त्वाचे गुजिया खाताना छान चवदार पण लागतील. इथे मी अर्धी वाटी पाणी पीठ मळायला घेतले आहे. त्यातले थोडे थोडे पाणी घालून पीठ चपातीच्या कणकेपेक्षा थोडे घट्ट मळून घेऊ. हाताने भार देऊन पीठ चांगले मळून घेऊ, कारण पीठ जेवढे चांगले मळू तेवढ्या गुजिया खुसखुशीत होतील. 2 वाटी पीठ मळण्यासाठी मला पाव वाटी पाणी लागले आहे. गुजियाचे आतील सारण तयार होईपर्यंत पीठ झाकून मुरण्यासाठी ठेवूया. आत्ता गुजियाचे आतील सारण बनवण्यासाठी मी 2 चमचे बारीक रवा, प्रत्येकी 2 चमचे मनुका, काजू, बदाम, पिस्ता, अक्रोडचे काप, तसेच 1 चमचा चारोळे, 1 चमचा खसखस, 1 ते 1.5 चमचा वेलची जायफळ पूड, पाव वाटी किसलेले सुके खोबरं, 1 वाटी पिठी साखर आणि 50 ग्रॅम मावा घेतला आहे. एकदम फ्रेश असा मावा आपल्याला डेअरीच्या दुकानातून आरामात भेटेल. सर्वात आधी मावा जाड बुडाच्या पॅनमध्ये हलक्या सोनेरी रंगावर परतून घेऊ. गॅस बारीक ठेवून मावा सतत हलवून घेऊया. मावा जर फ्रीजमध्ये असेल तर तो अर्धा तास तरी आधी फ्रीजमधून बाहेर काढून ठेवायचा, म्हणजे मावा नॉर्मल टेम्परेचरला येईल. मावा जर जास्त घट्ट असेल तर चमच्याने हलवून मोकळा करून घेऊ. जसजसे मावा परतू तसे आपल्याला वाटेल की मावा पातळ होतोय किंवा पॅनला चिटकतोय, तर घाबरून न जाता मावा 3 ते 4 मिनिटातच आपोआप पॅन सोडून सुटू लागेल. तसेच माव्याचा रंग पण पहिल्यासारखापेक्षा डार्क होईल. 3 ते 4 मिनिटातच मावा छान सोनेरी रंगावर परतून झाला आहे. मावा एका वाटीमध्ये काढून घेऊया. इथे पॅनला अजिबात मावा चिटकलेला नाही. मावा परतून झाल्यावर पॅनमध्ये 1 चमचा साजूक तूप घालून 2 चमचे बारीक रवा गॅस बारीक ठेवून खरपूस भाजून घेऊया. जर बारीक रवा घरात उपलब्ध नसेल तर जाडा रवा पण घेऊ शकतो. रवा बारीक असल्याने सतत हलवत चांगला खमंग भाजून घेऊ. रवा हलका सोनेरी रंगाचा झाला की पॅनमधून काढून घेऊ. आत्ता घेतलेले सुके खोबरे पण खरपूस भाजून घेऊया. मी पाव वाटी खोबऱ्याचे वरील काळा भाग काढून खोबरं किसणीवर किसून घेतले आहे. तुम्ही ह्या जागी सुक्या खोबऱ्याचा किस पण वापरू शकता. 1 ते 2 मिनिटातच खोबरं छान खरपूस झाले आहे. आत्ता परत एकदा पॅनमध्ये 1 चमचा साजूक तूप घालून त्यामध्ये ड्रायफ्रूट 2 ते 3 मिनिटे परतून घेऊया. एक एक करून सर्व सुकामेवा हलका वास येईपर्यंत परतून घेऊया. असे साजूक तुपावर ड्रायफ्रूट परतून घेतले की खाताना छान कुरकुरीत लागतात. सुकामेवा एखाद मिनिट परतून झाल्यावर त्यामध्ये घेतलेले 1 चमचा खसखस आणि चारोळे पण सुकामेवामध्ये गॅस बारीक ठेवून परतून घेऊ. सुकामेवा परतून झाला की गॅस बंद करून त्यामध्ये मनुका घालून घेऊ. इथे सर्व सारण भाजून झाले आहे. भाजून घेतलेले सर्व साहित्य गार करून घेऊ. भाजून गार झालेले खोबरे हाताने थोडे कुस्करून घेऊ. खोबरे मिक्सरमध्ये बारीक न करता हाताने कुस्करून घेतले की गुजिया खाताना खोबऱ्याचे तुकडे दाताखाली आले की चांगले कुरकुरीत लागतात. भाजून झालेले सर्व साहित्य चांगले गार झाल्यावर त्यामध्ये मावा किसणीने किसून घेऊया. मावा हाताने व्यवस्थित बारीक करता येत नाही, त्यामुळे छोट्या किसणीचा वापर करून मावा किसून घेऊ. मावा असा किसून घेतला की तो सारणामध्ये दिसायला पण छान दिसतो आणि सारणामध्ये मावा छान एकसारखा मिक्स पण होतो. मावा किसणीवर किसताना अजिबात किसणीला चिटकत नाही. किसून झालेल्या माव्यामध्ये रवा, खोबरं, ड्रायफ्रूट सर्व मिक्स करून घेऊ. मिक्स करताना माव्याचा कुठेही गुठळ्या होत नाहीत. बघा कसे छान एकदम भुरभुरीत आणि मोकळे मोकळे सारण तयार झाले आहे. तयार झालेल्या सारणामध्ये पिठी साखर घालून घेऊ. मी इथे 1 वाटी साखरपैकी अर्धी वाटी साखर घालून सारणात मिक्स करून घेते. साखर मिक्स करताना लगेच त्यामध्ये वेलची जायफळची पूड पण घालून साखरेबरोबर मिक्स करून घेऊ. साखर मिक्स करून झाल्यावर मी सारण गोड झाले आहे की नाही ते चेक करून परत थोडी साखर घालून घेतली. मला एवढ्या सारणाला पाऊण वाटी साखर लागली आहे.
आता गुजियाचे पीठ परत एकदा चांगले मळून त्याचे समान 4 गोळे करून घेऊया. मध्ये मध्ये थोडे मैद्याचे पीठ पोलपाटावर पसरवून चपातीपेक्षा जाडसर पोळी लाटून घेऊया. पुऱ्या करताना जशी पोळी लाटून घेतो तशी पोळी लाटून घेऊया. आता एक डब्याच्या झाकणाच्या धारदार बाजूने एकच आकाराच्या गोल पुऱ्या कट करून घेऊया. पुऱ्या एकाच आकाराच्या केल्याने तयार होणाऱ्या गुजिया पण एकसारख्या आणि झटपट तयार होतील. घाईच्या वेळी पुऱ्या अशा बनवून गुजिया बनवण्याची ही एक चांगली ट्रिक आहे. अशा प्रकारे बारीक सर्व पुऱ्या करून घेऊया. बनवलेल्या सर्व पुऱ्या नॅपकिनने झाकून ठेवायच्या, नाहीतर पुऱ्या सुकून जातील. आता एक पुरी घेऊन त्यावर पाण्याचा गोलाकार बोट फिरवून घेऊ. गुजियामध्ये 1 किंवा 1.5 चमचा सारण भरून पुरीच्या दोन्ही बाजू एकमेकावर दाबून घट्ट प्रेस करून घेऊ. आता करंजीच्या कटरने गुजिया कट करून घेऊया. एकदम छान साधी सोपी गुजिया तयार झाली आहे. आता परत एक पुरी घेऊन त्यावर पाण्याचे बोट गोलाकार फिरवून 1 किंवा 1.5 चमचा सारण भरून पुरी चिकटवून घेऊ. गुजियाचे सारण भरून राहिलेले कडेकडील भाग चांगला प्रेस करू. आता पारंपरिक पद्धतीने गुजियाला आकार देऊन व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे पुरीच्या वरच्या भागाचा मुरड मारून गुजिया घट्ट चिटकवून घेऊया. अशा पुऱ्या आधी बनवून घेतल्यामुळे गुजिया बनवायला अजिबात जास्त वेळ लागत नाही. तयार झालेल्या गुजिया नॅपकिन खाली झाकून ठेवूया, म्हणजे गुजिया सुकणार नाहीत आणि तेलात टाकल्यावर फुटणार पण नाहीत. जर तुमच्याकडे करंजीचा किंवा गुजियाचा साचा असेल तर त्यातही तुम्ही गुजिया झटपट बनवू शकता. फक्त गुजिया चिकटवताना पाण्याचा बोट फिरवून घ्यायचा, म्हणजे गुजिया तेलात फुटणार नाहीत. आता मध्ये वाटलं की बनवलेली पुरी थोडी जाड आहे तर लाटणीने लाटून थोडी पातळ करून पुरीवर गोलाकार पाण्याचे बोट फिरवून सारण भरून गुजिया घट्ट चिटकवून घेऊ. इथे आपल्या सर्व गुजिया बनवून झाल्या आहेत. मीडियम आकाराच्या छान गुजिया बनवून तयार झाल्या आहेत. तयार झालेल्या गुजिया नॅपकिन खाली झाकून ठेवूया. गुजिया तळताना तेल हलके गरम झाले आहे. जास्त गरम तेलात गुजिया तळल्या तर त्या वरून लाल होतील पण आतून कच्च्या असतील आणि आठवडाभर खुसखुशीत पण राहणार नाहीत. आत्ता एक एक करून गुजिया तेलामध्ये सोडून घेऊ. गुजिया तेलामध्ये सोडल्यावर थोडे सेट झाले की उलटपालट करून हलक्या सोनेरी रंगावर तळून घेऊया. गॅस बारीक ठेवून गुजिया छान तळून घेऊया. बिस्किट रंगावर गुजिया तळून घेतल्या की गुजिया खायला खूप छान कुरकुरीत लागतात. लहान मुले काय मोठी माणसंही हा खाऊ आवडीने खातील. गुजिया कुठेही अजिबात न फुटता सुंदर अशा बिस्किट रंगावर तळून झाल्या आहेत. आपल्या अन्नपूर्णा आजी चॅनलवर अन्नपूर्णा आजी स्पेशल होळीसाठी गुबगुबीत टम फुगणाऱ्या पातळ पोलपाटा एवढ्या मोठ्या पुरणपोळीचा व्हिडिओ पण अपलोड केलेला आहे, तर तुम्हालाही तो व्हिडिओ पण बघायला खूप आवडेल. तसे आपल्या अन्नपूर्णा आजी चॅनलवर होळी स्पेशल वाफेवर केलेल्या रंगीबेरंगी पापड्यांची रेसिपीसुद्धा अपलोड केली आहे, ती पण तुम्हाला बघायला नक्कीच खूप आवडेल. इथे आपल्या सर्व गुजिया सोनेरी खरपूस रंगावर तळून झाल्या आहेत. दिसायला एकदम बिस्किटासारख्या बघा किती छान खुसखुशीत आणि कुरकुरीत गुजिया तयार झाली आहे. तर येत्या होळीला नक्की तुम्ही पण ह्या पद्धतीने गुजिया नक्की करून बघा. तयार झालेल्या गुजिया हवाबंद डब्यात भरून ठेवा, म्हणजे गुजिया आठवडाभर छान खुसखुशीत राहतील. तर आजचा होळी स्पेशल माव्याच्या गुजिया व व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि तुमच्या सगळ्यांच्या आवडीच्या अन्नपूर्णा आजी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.